महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा पूर्ण स- संपूर्ण राज्यात पस्तीस हजार कर्मचारी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सा साडेपाचशे कर्मचारी हे बेमुदत अ, स- संपावर गेलेली आहेत. आणि आमची प्रमुख मागणी ही आहे की शासनानं आम्हाला मा दोन हजार सातपासून जेव्हापासून एन आर एच एम सुरू झालेले आहे त्यावेळेसपासून आजपर्यंत आम्ही शासनाला अनेक मागण्या स- केल्या. आता आमची प्रमुख मागणी की आम्हाला शासन सेवेत अ, न- सरळ सेवेत त्यांनी अ, समावेशन क समावेशन ही आमची मागणी आहे.
मध्ये कार्यरत आहे. डायलिसिस विभागामध्ये दोन हजार तेरापासून कार्यरत आहे. तर शासनाने चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय घेतलेला आहे. दहा वर्षाच्या वर ज्या कर्मचाऱ्यांना झालेले आहेत त्यांना समायोजन करायचं आहे. तर ते शासन निर्णय काढून दीड दीड वर्ष झालेलं आहे, अद्यापर्यंत आमचं समायोजन झालेलं नाही. शासनाला आमची एकच विनंती आहे, माननीय आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना लवकरात लवकर आमचं समायोजन करून घ्यावं आणि दहा वर्षाच्या कमी जे कर्मचारी आहेत त्यांच्या पण काही सतरा अठरा मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या आमच्या पूर्ण करावे. शासनाला ही आमची कळकळीची नम्र विनंती आहे.
अंतर्गत एकत्रीकरण समितीमध्ये दो एकोणीस तारखेपासून बसलेलो आहे आंदोलनासाठी आणि आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला समायोजन करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला आम्ही तिथे बसतोय आणि आमची मागणी मागतोय, पण सोळा सतरा महिने झालेली मागणी काही पूर्ण झालेलीच नाही आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये देखील आम्ही काम केलेलं आहे. पूर यासारख्या आपत्ती कुठेही असो, आमचा कर्म आरोग्य कर्मचारी कुठेच कमी पडलेला नाही. प्रत्येक वेळेला त्यांनी त्यांची जबाबदारी निभावली, कर्तव्य निभावले. पण आता ही वेळ आली आहे स- प्रशासनाची, त्यांची कर्तव्याची जबाबदारीची. त्यांनी जो जी आर काढला त्या जी आरपासून त्यांनी कुठलंच पाऊल उचललेलं नाही आणि आम्हाला आतापर्यंत कुठलाच अ, त्यांनी दिलेला जो शब्द आहे तो पाळलेला नाही आहे.
आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभ- अभियानांतर्गत एकत्रित समितीमार्फत आम्ही सगळेजण इथे एकोणीस ऑगस्टपासून ब- आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला सगळ्यांना अ, दहा वर्ष पूर्ण झालेल्यांना सगळ्यांना समायोजन करून घ्यावं आणि जे दहा वर्षाखालील जे कर्मचारी आहेत, ज्यांनी अ, ख- पूर्णपणे क- कोविड काळामध्ये पण आपल्या कर्तव्य बजावलेलं आहे, त्यांना सगळ्यांना जे आमच्या अठरा मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून द्याव्यात आणि आम्हाला लेखी पुरावा द्यावा की समायोजन करून घेणार आहोत म्हणून. आमची शासनाला हीच कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी पौर्णिमा इंगोले, अ, आरोग्य सेविका, उपकेंद्र सेलसुरा. अ, आमचं काम गाव पातळीवर आहे. अ, गाव पातळीवर काम करत असताना आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. त्या अडचणींना सामोरं जाऊन आम्ही गाव पातळीवरील कामं हे आज पंधरा ते सोळा वर्षापासून करत आहोत. कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही जीवाची पर्वा न करता अ, रस्त्यावर उतरून आम्ही कामं केलेली आहेत. त्याची त्याचीही शासनाने दखल घेतलेली नाही आहे. आज सोळा सतरा वर्ष झाले, दोन हजार पाचपासून एन एच एम कर्मचारी कामं करत आहेत. एकोणसत्तर कॅ कॅ- कॅडर आहेत. एकोणसत्तर कॅडर म, एकोणसत्तर कॅडर एन एन एच एममध्ये आहेत. शासनाने आम्हाला आश्वासन दिलं होतं की अ, तुम्हाला आम्ही समावेशन करू. चौदा चौदा मार्च दोन हजार चोवीसला जी आर काढूनही शासनाने अजूनही अंमलबजावणी केलेली नाही आहे.